महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. महिलांच्या खात्यावरती 1500 रुपये जमा होत आहेत. ज्या पद्धतीने सरकारने 2100 रुपये आम्ही जमा करणार आहोत असं सांगितलं होतं, परंतु 1500 रुपये फक्त महिलांच्या खात्यावरती जमा होत आहेत. परंतु सगळ्या जिल्ह्यांमध्ये अजूनही महिलांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले नाहीत. लाडकी बहीण योजनेचे पैसे हे सगळ्या महिलांना ज्या पद्धतीने दिले जात होते तसे आता दिले जात नाहीत. काही महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत आणि काही महिलांना त्यातून वगळण्यात आलेलं आहे. भलेही सरकारने स्पष्टपणे सांगितलं नाही की कोणत्या महिलांना वगळलं आहे. ज्या पद्धतीने माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे नियमावली, ज्या अटी घालून देण्यात आल्या होत्या सुरुवातीला, त्या अटीचं काटेकोरपणे पालन करताना सरकार आता दिसत आहे. ज्या महिलांच्या नावे चारचाकी वाहन आहे किंवा ज्यांचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या वर आहे, अशा महिलांना वगळण्याचा काम सरकार या ठिकाणी करत आहे. सुरुवातीच्या काळामध्ये सरकारने सगळ्या महिलांना, सरसकट महिलांना या ठिकाणी आपल्याला हप्ते दिलेले आपण बघितलेत, परंतु आता मात्र ज्या पद्धतीने सरकारच्या तिजोरीवरती बोजा पडत चालला आहे त्या पद्धतीने सरकार आता थोडं सजग झालं आहे आणि काही महिलांना त्यातून वगळण्याचा प्रयत्न सरकारकडून होतोय. कारण ज्या महिला नियमांमध्ये बसत नाहीत, ज्या महिला अटींमध्ये बसत नाहीत, त्या महिलांचे पैसे किंवा त्या महिलांचे हप्ते सरकारने सध्या तरी थांबवलेले आहेत. त्यावरती सरकार काम करतंय, त्यावरती चाचपणी केली जाते आहे, जेणेकरून बोगस ज्या काही फॉर्म आलेले होते ते बोगस फॉर्म त्यातून वगळण्यात यावे आणि खऱ्या अर्थाने ज्या लाभार्थी महिला आहेत, ज्यांना खरी गरज आहे किंवा ज्या लाभार्थी अटींमध्ये बसतात त्या महिलांपर्यंत पैसे पोहोचले पाहिजेत, यासाठी सरकार कटिबद्ध झालेलं आपल्याला दिसतंय. मग तुमच्या जर अकाउंटला पैसे आलेले नसतील 1500 रुपये, तर तुम्हाला यापूर्वी पैसे आले असतील पण आत्ता पैसे आलेले नसतील तर तुम्हाला थोडंसं सजग होणं गरजेचं आहे आणि तुम्ही ज्या काही चुका केलेल्या असतील त्या चुका पुन्हा पडताळून बघणं गरजेचं आहे. जसं की आधार कार्डवरती वेगळं नाव आहे, बँक खात्यांमध्ये वेगळं नाव आहे किंवा वेगवेगळ्या डॉक्युमेंटवरती वेगवेगळं नाव आहे. काही महिलांचे मॅसेजेस आलेले आहेत की विधवा महिलांच्या नावांमध्ये बदल झालेले आहेत. तर हे सगळे प्रॉब्लेम तुम्ही स्वतः बघणं गरजेचं आहे. तुमचं जर बँक सीडिंग झालेलं नसेल तर बँकेला लिंक करणं गरजेचं आहे. त्यासाठी मी वेगळा व्हिडिओ त्यासाठी घेऊन येतो, तुम्हाला नेमकं कसं बँकेचं सीडिंग करायचं आहे. आणि खऱ्या अर्थाने हे जे सरकारकडून काम केलं जातं आहे ते चांगलं काम आहे ॲक्च्युली, परंतु ज्या महिला खऱ्याच लाभार्थी आहेत त्यांना कुठेतरी ह्याचा फटका बसू नये म्हणून आपण स्वतःहून त्याबाबत काळजी घेणं गरजेचं आहे आणि आपण आपले डॉक्युमेंट क्लिअर केलेले आहेत का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आदिती तटकरे मॅडम जेव्हा बोलत होत्या त्यांनी असं सांगितलं की काही जिल्ह्यांमधून त्यांना तक्रारी आलेल्या आहेत, काही जिल्ह्यांमधून बोगस फॉर्म आलेले आहेत, असे तक्रारी त्यांच्यापर्यंत पोहोचल्या आहेत आणि त्यांनी त्यावरती आता ॲक्शन घेण्याचं काम केलेलं आहे. महाराष्ट्रातील सगळ्याच जिल्ह्यांमध्ये हे लाडक्या बहिणीचे पैसे वाटप झालेत का, तर नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्याच जिल्ह्यांमध्ये झालेले नाही आहेत. मोजक्या काही सुरुवातीच्या जिल्ह्यांमध्ये पैशांचं वाटप सुरू आहे, परंतु टप्प्याटप्प्याने सर्वच जिल्ह्यातील महिला लाभार्थ्यांना ह्या योजनेचे पैसे लवकरच उपलब्ध होणार आहेत. तुम्हाला मी पुढे सांगतो की नेमकं तुमचे पैसे का अडकलेत आणि त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे. 2100 रुपयाचा हप्ता तुमच्या अकाउंटवरती येईल असं सांगण्यात आलं होतं, परंतु तो हप्ता तुमच्या अकाउंटवरती न येता 1500 रुपये जमा झालेले आहेत. त्यातही काही महिलांचे पैसे आलेले नाहीत. तर न पैसे आलेल्या महिलांनी नेमकं काय केलं पाहिजे, सरकारचं नेमकं पुढील रणनीती काय आहे आणि आपण नेमकं त्यासाठी काय केलं पाहिजे, ह्या गोष्टी सगळ्या आपण यूट्यूबमध्ये या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि महत्त्वाची गोष्ट, ज्या ज्या महिलांना पैसे जमा झाले नाहीत त्यांनी कमेंट करा, ज्या महिलांना पैसे जमा झालेत त्यांनी लाईक करा व्हिडिओला, ज्यांना पैसे आले नाहीत आणि आपण कुठून नेमके आहात, कुठल्या जिल्ह्यातले आहात ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मी तुम्हाला पुढे सांगतो की नेमकं तुम्हाला हे कसं करायचं आहे. तर सुरुवातीला तुम्ही जे काही डॉक्युमेंट दिलेली आहेत त्या डॉक्युमेंटवरती तुमची नावं व्यवस्थित आहेत का ती एकदा चेक करून घ्या. ते झाल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन, तुम्हाला जर स्वतःला जमत नसेल तर एखाद्या CSC केंद्रावरती जाऊन किंवा ज्याला ऑनलाईन जमतं त्याच्याकडे जाऊन तुम्ही एकदा ते नावं चेक करून घ्या. तुमच्या आधार कार्डमध्ये काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी लगेच दुरुस्त करून घ्या. नावामध्ये बदल असेल, स्पेलिंगमध्ये बदल असेल तर हे सगळं तुम्ही आत्ताच करून घेणं गरजेचं आहे. तुमचा मोबाईल नंबर जो तुम्ही वेबसाईटवरती टाकला होता तो मोबाईल नंबर व्यवस्थित आहेत का बघून घ्या आणि तुमचे डॉक्युमेंट जर व्यवस्थित असतील तर येणारा पुढचा हप्ता तुमचा चुकणार नाही, तुम्हाला तो पुढचा हप्ता नक्की मिळेल. लाडकी बहीण योजनेची जी काही माहिती आहे किंवा जी काही तुमच्या अर्जाचं स्टेटस आहे ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर लाडकी बहीण योजनेची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन बघू शकता नेमकं काय स्टेटस आहे, पेंडिंगमध्ये आहे की प्रोसेसिंगमध्ये आहे. आणि ज्या महिलांना अद्यापही पैसे मिळाले नाहीत अशा महिलांनी चिंता करायची नाही, फक्त तुम्ही तुमचे डॉक्युमेंट क्लिअर केलेले आहेत का, व्यवस्थित फॉर्म भरलेला आहे का हे बघणं गरजेचं आहे. सरसकट सगळ्या महिलांचे पैसे कपात केले जातील असं होणार नाही. ज्या महिला अटींमध्ये बसत नाहीत त्या महिलांचे पैसे सरकार थांबवलेले आहेत, हप्ते सरकारने थांबवलेले आहेत. आणि ज्या महिलांनी पूर्वीच अर्ज भरलेला आहे, एकही हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही, अशा महिलांचा जर अर्ज प्रोसेसिंगमध्ये असेल तर नक्कीच त्यांच्या खात्यावरती जे काही आत्तापर्यंतचे हप्ते आहेत, मग ते 10,000 असेल, 12,000 असेल, ते सगळे पैसे एकदाच तुमच्या खात्यावरती जमा होतील. तुम्ही ज्या बँकेमध्ये अकाउंट काढलेलं आहे त्या बँकेचं पासबुक चेक करा, ज्यावरती तुमचे पैसे जमा झालेत का, कारण की पैसे जमा होऊन देखील महिलांना मॅसेजेस येत नाहीत आणि महिला तक्रारी करत आहेत की आम्हाला पैसे मिळालेले नाहीत. तरी तुम्ही एकदा एकदा स्वतःहून त्या बँकेच्या पासबुकवरती चेक करणं गरजेचं आहे की तुम्हाला पैसे मिळालेत का. आणि इतरही काही लाभ लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून भविष्यामध्ये दिले जाणार आहेत असं सरकारकडून सांगितलं जात आहे. सो त्या सगळ्या लाभांचा फायदा जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही ह्या तुमच्या डॉक्युमेंटवरती काम करणं गरजेचं आहे. आणि व्यवस्थित बघा, इतर कुठल्याही यूट्यूब चॅनलवरती जी माहिती दिली जाते त्यापेक्षा आपण ऑथेंटिक माहिती देण्याचा प्रयत्न करतोय, खरी माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की 2100 रुपयाबद्दलचा जो काही मुद्दा आहे तो 2100चा मुद्दा भविष्यात येईल कदाचित किंवा नाही येणार, परंतु सध्या जी काही 1500 रुपये दिले जात आहेत ते 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले पाहिजेत. तुम्ही त्यापासून वंचित नाही राहिलं पाहिजे, यासाठी स्वतःहून पुढाकार घेऊन आपले जे काही कागदपत्र आपण जमा केले होते ते पाहणं गरजेचं आहे. तुम्हाला अधिक ह्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला मी व्हॉट्सअपचं चॅनल दिलं आहे, त्या चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, व्हॉट्सअप चॅनल जॉईन करून घ्या, तिथे तुम्हाला डिटेलमध्ये माहिती मिळेल. आणि त्याचबरोबर तुमच्या काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम्स असतील, तुम्हाला पैसे जमा झाले नसतील तर सगळे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आपण त्या एक एक कमेंट्सबद्दल माहिती काढण्याचा प्रयत्न नक्की करूयात. स्थानिक पातळीवरती ज्या ज्या लाडक्या बहिणींचे फॉर्म भरून घेतले होते परंतु बऱ्याच त्रुटी होत्या, अशा महिलांचं किंवा बहिणींचं व्हेरिफिकेशन सुरू आहे, त्यांच्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन सुरू आहे आणि त्या व्हेरिफिकेशननंतर मग ते जे काही पेमेंट आहे, जे काही हप्ता आहे तो रिलीज केला जाणार आहे. त्यामुळं तात्पुरत्या स्वरूपामध्ये काही महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत, पण काही महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होत नाहीत. त्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, त्यांना देखील पैसे जमा होतील. फक्त तुमच्या कागदपत्रांमध्ये कुठल्याही प्रकारची त्रुटी असता कामा नये, कारण सुरुवातीला जेव्हा फॉर्म